गणेगाव ग्रामपंचायत मधील चापडी गाव स्वप्नातील गाव म्हणून घोषित. माणगाव तालुक्यातील चापडी गाव स्वदेश फाउंडेशन यांच्या वतीने स्वदेश स्वप्नातील गाव म्हणून घोषित करण्यात आले. महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांच्या हस्ते स्वप्नातील गाव कमानीचे उद्घाटन यावेळी करण्यात आले. या कार्यक्रमाला माणगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष सुभाष केकाणे, माणगाव तहसीलदार दशरथ काळे, गटविकास अधिकारी जठार, उणेगाव सरपंच शुभांगी शिर्के, माजी सरपंच राजेंद्र शिर्के, गोरेगाव पोलीस निरीक्षक विजय सुर्वे, राष्ट्रवादी काँग्रेस युवक अध्यक्ष शादाब गैबी, संचालक स्वदेश फाउंडेशन प्रदीप साठे, गाव समिती अध्यक्ष ॲडव्होकेट प्रदीप शिंदे, उणेगाव ग्रामपंचायत सदस्य, चापडी ग्रामस्थ, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी ढोल ताशाच्या मिरवणुकीत गावामध्ये प्रवेश करण्यात आला व गाव विकास समितीला स्वदेश फाउंडेशन यांच्यातर्फे स्वप्नातील गाव गुणगौरव प्रमाणपत्र उपस्थित पाहुण्यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. तसेच चापडी स्वप्नातील गाव नामफलकाचे अनावरण गावाच्या वेशीवर करण्यात आले. गाव विकास समिती यांनी स्वप्नातील गाव वाटचाल सुरू झाल्यापासूनचे आपला अनुभव सादर केला. यामध्ये त्यांनी स्वदेश फाउंडेशन यांचे मोलाचे मार्गदर्शन आणि आजपर्यंत चापडी गावासाठी विकास कामे स्वदेश फाउंडेशन, शासन व लोकसहभागातून करण्यात आली असल्याचे सांगितले. स्वप्नातील गाव घडत असताना गावामध्ये गाव विकास समिती, स्वदेश फाउंडेशन व शासन यांच्या वतीने विविध कार्यक्रम गावांमध्ये राबवण्यात आले. तसेच शासनाच्या योजनेमधील वैयक्तिक लाभाच्या अनेक योजना गावांमध्ये राबवण्यात आल्या आहेत. स्वप्नातील गाव होण्यासाठी चापडी गावातील गाव विकास समितीने सर्व ग्रामस्थांच्या मदतीने अनेक उपक्रम राबवल्यामुळे गाव स्वप्नातील गाव बनले आहे, असे गाव विकास समितीच्या प्रतिनिधींनी कार्यक्रमादरम्यान सांगितले. महिला बालविकास मंत्री नामदार अदिती तटकरे यांनी स्वदेश फाउंडेशनच्या कामाचे कौतुक केले व रायगड जिल्ह्यामध्ये स्वदेश फाउंडेशनमुळे अनेक गावांमध्ये आमूलाग्र बदल झाल्याचे नमूद केले व गाव विकास समितीच्या वतीने चापडी गावांमध्ये करण्यात आलेल्या कामांची प्रशंसा केली. स्वदेश फाउंडेशन संचालक प्रदीप साठे यांनी स्वप्नातील गावांनी आपला दर्जा टिकून ठेवण्यासाठी भविष्यामध्येही सर्व प्रकारची कामे सुरू ठेवावीत व जास्तीत जास्त उपजीविकेच्या प्रकल्पांवर भर द्यावा, असे सांगितले. प्रमोद जाधव, कोकण मराठी 24 तास, माणगाव.
त्यांच्यासोबत भेट झाली. मी पालकमंत्री असताना त्या कालावधीमध्ये रॉनी स्क्रूवाला जी असतील, इतर स्वदेशी फाउंडेशनची टीम असेल, या सगळ्यांसोबतच नेहमी संवाद साधण्याची मला त्यानिमित्ताने संधी मिळाली. जिल्हा परिषदचे अध्यक्ष असताना सुद्धा स्वदेश फाउंडेशनच्या विविध उपक्रमांमध्ये सहभागी होता आलं. आणि गेल्या वेळेला ज्या वेळेला 75 गावांचं त्यांनी स्वप्नातील गावामध्ये रूपांतर केलं, त्यावेळेला बहुतांशी कार्यक्रमाच्या निमित्ताने सुधागड असेल, महाड असेल, माणगाव असेल, श्रीवर्धन, तळा, म्हसळा असेल, इथं बहुतांशी गावांच्या त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला तटकरे साहेबांना, अनिकेत भाईंना त्या निमित्ताने उपस्थित राहता आलं.
खरं तर स्वप्नातील गाव आपण करत असताना याच्या मागे त्यांनी अनेक गोष्टी ठेवलेल्या आहेत. त्याच्यामध्ये मूलभूत सुविधा किती आहेत, रोजगार निर्मिती कशा पद्धतीनं असावी, गावातल्या नागरिकांचा स्वच्छतेच्या सगळ्या किंवा पर्यावरणपूरक बाबीमध्ये किती समावेश असावा, महिलांचा सहभाग कशा पद्धतीनं असावा, गावामधलं एक रजिस्टर मेंटेन केलं जातं, तुमच्या ग्रामविकास समितीच्या किती मीटिंग होतात त्या त्या ठिकाणी नोंदवल्या जातात, गावामध्ये किती उपक्रम घेतले जातात, गावामध्ये लोकांचा सगळ्यांचा सहभाग कशा पद्धतीनं असतो, किती वेळा स्वच्छता मोहीम गावामध्ये राबवली जात असते, ह्या सगळ्या गोष्टी या बारकाईनं त्यामध्ये बघून गावामध्ये किती प्रमाणामध्ये आमदार निधी, खासदार निधी, शासनाचा निधी, स्वदेशचा निधी हा त्या ठिकाणी झालेला आहे, याची सुद्धा एक स्वतंत्र रजिस्टर त्या निमित्ताने तयार करण्यात येत असते. आणि गावाचा मला वाटतं एक नकाशा सुद्धा ग्रामपंचायतीच्या त्यांच्या इमारतीमध्ये ठेवला जातो. म्हणजे तिथं अगदी विहीर कुठं आहे, शाळा कुठं आहे, या बारकाईनं त्या ठिकाणी तो नकाशा तयार केला जात असतो. आणि साधारणपणे 80% जास्त ज्या गावांना गुण मिळतात त्यांना स्वप्नातलं गाव म्हणून घोषित केलं जात असतं.